सम्राट मित्र मंडळाच्या वतीने तीव्र निषेध करीत आमदार जितेंद्र आव्हाडांचा पुतळा जाळला. अहमदपूर दिनांक 29 महाड येथे आंदोलनाची स्टंटबाजी करीत असताना शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून त्यांचा अवमान केला आहे. या घटनेचा निषेध करीत येथील सम्राट मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्यास जोडे मारले व तसेच पुतळा जळून निषेध केला. जिथं जिथं जितेंद्र आव्हाड जाईल तिथे तिथे त्यांच्या तोंडाला भीमसैनिक काळे फासावे असे आव्हानही यावेळी करण्यात आले. तसेच स्टंट बहादर जितेंद्र आव्हाडावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सम्राट मित्रमंडळ अहमदपूरच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
आज महाड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमे जितेंद्र आव्हाड हा हरामखोरांनी फाडलेली आहे. त्याबद्दल अहमदपूर येथून सम्राट मित्र मंडळाच्या वतीने आणि आंबेडकर जनतेच्या वतीने जाहीर निषेध करून हरामखोर जितेंद्र आव्हाडाचा पुतळा आम्ही जाळलेला आहे.
अरे जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा.